हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी मराठी कविता 6वी असा रंगारी श्रावण या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे खालील चौकटी पूर्ण करा. या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे कवीने श्रावण महिन्यात दिलेली नावे या ठिकाणी सांगायची आहेत. तर कवीने जे काही श्रावण महिन्याला नावे दिलेली आहेत, पहिलं म्हणजे चित्रकार, दुसरा म्हणजे गोपाळ, तिसरा म्हणजे कलावंत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न तयार करा. या ठिकाणी प्रश्न तयार करायचा आहे तो म्हणजे श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे रंग उधळीत येणारा असा रंगारी कोण, याचं उत्तर येईल मित्रांनो श्रावण. पाहूया पुढील प्रश्न, इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे श्रावण आकाशाला काय घालतो, याचे जे काही उत्तर येईल मित्रांनो ते म्हणजे इंद्रधनुष्याचा बाण. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, अर्थ लिहा. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे रंगारी. रंगारी या शब्दाचा अर्थ लिहायचा आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे रंगारी रंग देणारा. त्यानंतर दुसरा प्रश्न तो म्हणजे सृष्टी. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सृष्टी म्हणजे निसर्ग. यानंतर पुढील प्रश्न तो म्हणजे झुला. याचं जे काही उत्तर येणार आहे मित्रांनो झुला म्हणजे पाळणा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे ती पूर्ण करायची आहे. याच्यामध्ये विचारलेलं आहे श्रावण महिन्याची विविध रूपे या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. यातील पहिलं रूप ते म्हणजे हिरवा देखावा रेखाटणारा सृष्टीचा चित्रकार, आकाशाला इंद्रधनुष्याचा बांध घालणारा कलावंत, त्यानंतर रंग उधळीत येणारा रंगारी, त्यानंतर जागोजागी चित्रांची पंगत मांडणारा कारागीर. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, स्वमत या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे जागोजागी चित्रांची त्याने मांडली पंगत या ओळीतील कवीची कल्पना या ठिकाणी आपल्या शब्दांमध्ये स्पष्ट करायची आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे जेवणाच्या पंक्तीत येणारा लोकांचा पोशाख वेगवेगळ्या रंगाचा असतो आणि ते सर्व एका रांगेत जेवण करतात. एकच वाढणारा सर्वांना वेगवेगळे पदार्थ वाढतो. त्याचप्रमाणे एकच श्रावण सृष्टीला सर्व वस्तूंना वेगवेगळे रंग वाढतो. झाडांना हिरवा, झऱ्यांना पांढरा, आकाशाला इंद्रधनुष्याचे 7 रंग आणि फुलांना तर अगणित रंग वाढत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, रंगपंचमी आणि गोकुळाष्टमी या सणांचा कवितेतून व्यक्त होणारा संदर्भ या ठिकाणी आपल्या शब्दांमध्ये स्पष्ट करायचा आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे श्रावण मुलींना झुलता यावा असे झुले झाडांना टांगतो, मुले झोके घेतात, चल ग सये वारुळाला नागोबाला पूजायला अशी गाणी नागपंचमीला गातात.
श्रावण त्यांच्या गाण्याला लय देतो. गोकुळ अष्टमीत श्रावण पोरांमध्ये खेळायला त्यांचा सवंगडी होतो आणि दहीहंडी फोडताना त्या गोपाळांबरोबर ओला होतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, कवितेतून व्यक्त झालेला रंगारी श्रावण तुम्हाला का आवडला हे या ठिकाणी तुमच्या शब्दांमध्ये स्पष्ट करायचंय. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे श्रावणावर अनेक नामवंत कवींनी कविता केल्या आहेत, त्यांची मनोवेध वर्णने केली आहेत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवट दाटे चोहीकडे, क्षणात सरसर शिरवे येती क्षणात फिरुनी ऊन पडे, अशा मनात ऊर्जा घालणाऱ्या ओळी लिहिल्या आहेत. रंगारी श्रावणमुळे अजून त्यात भर पडले आहे. हिरवा देखावा रेखाटणारा सृष्टीचा चित्रकार, चित्रांची पंगत मांडणारा कारागीर, रंग उधळत येणारा रंगारी अशी श्रावणाची विविध रूपे या कवितेत व्यक्त झाली आहेत. म्हणून रंगारी श्रावण आम्हाला आवडला. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. यातील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे कवितेत यमक जोडणाऱ्या शब्दांच्या जोड्या या ठिकाणी लिहायच्या आहेत. यातील पहिली आहे नदीशी, याची जे काही यमक जोडणारी जोडी आहे ती म्हणजे नदीशी, झाडांशी. यानंतर मित्रांनो पुढली यमक जोडणारी जोडी आहे ती म्हणजे लाजल्या, याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सजल्या. त्यातील पुढील जोडी आहे मित्रांनो झाडाला, याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे गाण्याला. त्यानंतर मित्रांनो पुढील आहे बांधतो, याचं जे काही यमक जोडणारी जोडी आहे ती म्हणजे लपतो. बघा मित्रांनो या ठिकाणी जी काही आपली आजची कविता होती रंगारी श्रावण, या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.